Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वत्रनगरीत गुन्हेगारीचा वाढता आलेख, अल्पवयीन मुलांचा सहभाग चिंतेचा विषय. वस्त्रनगरीत मागील काही महिन्यांपासून गुन्हेगारी घटनांमध्ये मोठी वाढ होत आहे. या घटनांमध्ये अल्पवयीन मुलांचा सहभाग वाढत असल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले आहे. चोरी, मारहाण, खंडणी आणि वाहन चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये या मुलांचा वाढता सहभाग हा चिंतेचा विषय ठरत आहे. विशेष म्हणजे अल्पवयीन मुलांवर समाजाच्या वाईट प्रवृत्तींचा प्रभाव वाढत असून गुन्हेगारीतील गँग संस्कृतीकडे त्यांचा कल वाढतोय. यामागे बेरोजगारी, शिक्षणाचा अभाव, कुटुंबातील ताणतणाव तसेच डिजिटल माध्यमांवरील नकारात्मक प्रभाव यासारख्या विविध कारणांचा प्रभाव असल्याचे समाजशास्त्रज्ञांचे मत आहे. पोलिसांचा धाक कमी झाल्याने गुन्हेगारांचे मनोबल उंचावले आहे. स्थानिक नागरिकांनुसार अनेकदा पोलिसांची वेळेवर हस्तक्षेप न होणे किंवा कठोर कारवाईचा अभाव यामुळे गुन्हेगारांचे मनोबल वाढत आहे. त्यामुळे स्थानिक रहिवाशांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या समस्येवर उपाय शोधण्यासाठी पोलिसांनी स्थानिक पातळीवर विशेष मोहीम हाती घेतली आहे. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जनजागृती कार्यक्रम राबवणे, पालकांना मार्गदर्शन करणे तसेच अल्पवयीन मुलांसाठी सकारात्मक उपक्रम सुरू करणे या बाबींचा विचार करण्यात येत आहे. तसेच गुन्ह्यांसाठी जबाबदार असलेल्या मुख्य सूत्रधारांवर कठोर कारवाई करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. गुन्हेगारी रोखण्यासाठी स्थानिक प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि नागरिकांनी एकत्रितपणे पावले उचलण्याची गरज आहे. तरुणाईला योग्य दिशेने मार्गदर्शन करणे, त्यांना शिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हाच दीर्घकालीन उपाय ठरू शकतो, असे जाणकारांचे मत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.